मिरजेत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सुरेश खाडे यांचा प्रचार आणि प्रसार जोरात सुरू आहे. सुरेश खाडे प्रत्येक समाजाच्या नागरिकांना भेटून गल्लोगल्ली घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. त्याबरोबरच आज सतारमेकर गल्लीमधील सर्व सतारमेकर यांनी सुरेश खाडे यांचे स्वागत करत त्यांना हार घालून त्यांना आश्वासन दिलंय की पूर्ण सतारमेकर गल्ली आणि सर्व सतारमेकर सुरेश खाडे यांच्या पाठीशी उभे आहेत. पूर्णपणे पाठिंबा देण्याची ग्वाही आज देण्यात आली. सतारमेकरांचे अनेक प्रश्न सुरेश खाडे यांनी मार्गी लावलेले आहेत. आमच्या अडचणी सुरेश खाडे यांनी समजून घेऊन त्यांना पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि त्यासाठी आज आणि यापुढे सुद्धा सतारमेकर मोहल्ला त्यांच्या पाठीशी आहे.
जास्त वेगळं नसतं, पण जगापेक्षा थोडेसे मागण्या वेगळे असतात आमचे. आणि हाच आम्ही स- सतारमेकर मार्फत सांगतोय की तुम्ही यावेळी चौ चौकार मारणार आणि आमच्या सतारमेकर समाजाकडं तुमचं लक्ष, विशेष लक्ष असावं, हे आम्ही हे करतोय. आभार.
आज या ठिकाणी शाहीद सतारमेकर, मुस्तफा बुजुर्ग, नयूम नदाफ, कयूम नदाफ या लोकांनी आजचं या मिटिंगचं नियोजन केलं आणि शहरामध्ये मुस्लिम समाजामध्ये जे गैरसमज पसरत आहे हे गैरसमज दूर करण्याचं काम ह्यांनी ही मिटिंग घेऊन केलं. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आज सतारमेकरच्या बाबतीत
हा मिलवा.
आमच्या भारतीय जनता पार्टीचे खासदार सहस्रबुद्धे साहेबांनी सतारमेकर समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून पार दिल्लीपर्यंत तुमचे प्रश्न मांडले आणि त्या प्रश्नाचे निपाटाही केला.
बरोबर.
त्यामुळं आज तुम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीची पाठीशी आहे असे घावी दिलेली आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं सुरेश भाऊ आपल्या विधानसभेचे चौथ्यांदा आमदार होणार, मंत्री होणार आणि त्यानंतर परत सतारमेकरांच्या केंद्र शासनापर्यंत जी कामं असतील ती शंभर टक्के भाऊ करणार ही तुम्हाला खात्री आहे, आम्हाला खात्री आहे.
आम्हाला खात्री आहे, खरोखर.
आमची विनंती एवढीच आहे की आपल्या समाजामध्ये जे वेगवेगळे मुस्तफा गैरसमज निर्माण होतात ते चार दिवसामध्ये तुम्ही प्रमुख लोकांनी हे गैरसमज बाजूला काढून आपल्या समाजाचे जास्तीत जास्त मतदान हे कमाला कसं होतंय हे पाहण्याची जबाबदारी आपल्या सर्व समाजांच्यावर. आज सतारमेकर समाजाने या ठिकाणी भाऊंना पाठिंबा दिला आणि ह्यो जर मेसेज मिरजेमध्ये गेला तर जवळजवळ सर्व समाजाचा तुमच्या पाठिंबा मिळाला काय अडचण नाही असं आमच्या कार्यकर्त्यांना नात्यानं मला वाटतंय. गणेश माई असतील, कल्लू यांना असतील, इथल्या नगरसेवकांनी हा भाग घेतला. ही नगरसेवक तुमची कामं कायम करतात, त्यांची काय कामं अडली तर ते भाऊच्या माध्यमातच करतात आणि भाऊनी मिरज शहराच्या विकासासाठी भरपूर निधी आणलाय. आज विकास मिरज शहर कसं सुधारते हे प्रत्यक्ष तुम्ही बघितलं. सांगली जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्राच्या पहिल्यामध्ये गांधी चौकामध्ये तुमचं वाद्य उभा करण्याचं काम निरंजन आवटीच्या माध्यमातून आणि सुरेश भाऊ खाडे साहेबांच्या पाठिंबामुळे सुरेश भाऊंनी निरंजनला आशीर्वाद दिला, सुरेश भाऊंनी संदीपला आशीर्वाद दिला, म्हणून त्यांच्या स्टँडिंग चेअरमनच्या माध्यमातून हे कार्य करण्यामागचा हेतू भाऊ म्हणजे आपल्या शहरातले जे सात समुद्राच्या पलीकडे आहे ते आपल्या शहरात कुठेतरी पाहिजे आणि भाऊनी ते सुचवले की गांधी चौकामध्ये करा आणि ते आपण केलेलं आहे. हे प्रत्येक पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा झालेलं आहे, हे सुद्धा आपण विसरून चालणार नाही. भविष्यात तुम्ही भाऊंना पाठिंबा दिलेला आहे. आपले नातेवाईक असतील या मतदारसंघामध्ये आपल्या समाजाचे जे नातेवाईक आहेत त्यांनाही आपण चार दिवसामध्ये फोनाफोनी करून बाबा भाऊ कामाचे आहेत आणि भाऊंचं मतदान तीन नंबरला आहे मतपत्रिकेच्या मशीनवर, त्याच्यासमोर कमळ चिन्ह आहे, त्याच्यावर बटन मारून जास्तीत जास्त पश्चिम महाराष्ट्रात मिरज विधानसभेचं मतदान जास्त होऊन भाऊ एक नंबरला गेले पाहिजे ह्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे, एवढं सर्वांनी लक्षात ठेवावं. आणि आज मिटिंग आयोजित केली त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. यानंतर भाऊ एक दोन मिनिटं मार्गदर्शन करतील.
आपल्या सर्व सतारमेकर समाजाच्या बांधवांच्याकडून आम्ही आपल्या सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्री व भा भाजप या पक्षाचे अधिकृत उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांना अधिकृत आम्ही पाठिंबा घोषित करत आहोत आणि सर्व समाजिक समाजातर्फे इथून यांना लीड येईल आणि त्या लीड द्या द्यायचा आम्ही ग्वाही देत आहोत.